मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी श्री उपेंद्र रोहणकर आपणा सर्वांचे स्वागत करतो. कथेचं नाव बुटीतली फुलं आणि लेखक आहेत सुनील गोबुरे. तर ऐका कथा बुटीतली फुलं. महादेवाच्या मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो. अजून पाऊस सुरू होता तरी गर्दी होतीच. श्रावणी सोमवार होता, तोही पहिला. फुलं बेलपत्री विकणाऱ्या मावश्या मंदिराबाहेर बऱ्याच होत्या. साऱ्याच मावश्यांच्या डोक्यावर छत्र्या होत्या. तशा पावसात देखील त्या हाक देत होत्या, बेलफुलं घ्या दादा, ओ ताई, घ्या वीस रुपयाला बुटी. मी बेलफूल काहीच आत नेलं नव्हतं. दहाची एक नोट देवासमोरच्या हुंडीत टाकली तेवढीच. पावसाची रिमझिम सुरू झाली. त्याचा जोर थोडा कमी व्हावा म्हणून तिथेच आडोशाला थांबलो. अचानक माझं लक्ष तिच्याकडे गेलं. मंदिराच्या बाहेर अगदी दूरच्या एका कोपऱ्यात होती ती मुलगी. नऊ दहा वर्षाचीच असावी. एकटीच बसली होती. समोर बेल व फुलांची बुट्टी घेऊन. डोक्यावर एक प्लास्टिक होतं, पण ते फारच तोकडं होतं. ती अर्धी अधिक भिजत होती. बेलफूल घ्यायला कोणीच फिरकत नव्हतं. तिच्याकडे बहुधा बुट्टी तशीच भरलेली भरली होती. तिला पाहून का कोण जाणे मला गावाकडे असलेली माझी लेक आठवली. माझी पाऊले नकळत तिच्याकडे वळली. आपल्याकडे कोणीतरी येतंय हे पाहून तिचा चेहरा थोडा खुलला. तशा पावसातही तिचे डोळे लकाकले. भुकेल्यासमोर ताट येताना त्याला जे वाटतं तसंच काहीसं. तायडे, कसा दिला ग वाटा? मी विचारलं. दहा रुपये, तिने चटकन उत्तर दिलं. दहा रुपयेच्या मानानं बेलफुलं त्या वाट्यात खूप जास्त होते. दहा रुपयाला परवडतं का तुला? कितीची खरेदी? विकतची नाही मामा, डोंगरातून आणली तोडून. तू स्वतः तोडून आणली का? उत्तरादाखल तिने मानेनेच होकार दिला. माझ्या चेहऱ्यावर कौतुक पाहून तिने हसत मान खाली घातली. माझ्या छातीत कालवाकालव झाली. गेले तीन चार दिवस पंचक्रोशीत सलग पाऊस सुरू होता. दहा वर्षाच्या चिमुरडीनं डोंगरातून ती रानफुलं आणली होती, तेही अशा पावसात, जेव्हा लोक घराबाहेर देखील पडत नाहीत.
तिच्या घरची परिस्थिती बेताची असावी. अशा मुलांना देव देखील लवकर जबाबदारीची जाणीवच देतो. तिच्या <clears throat> तिच्या घरच्या विषयी विचारायचा मोह मी आवरला. तिला उगीच अवघडल्यासारखं व्हायचं. मी तिला विचारलं, तायडे, पूर्ण बुटीतले बेलफूल कितीला देशील? समधी फुलं? तिनं आश्चर्यानं विचारलं. व्हय, समधी फुलं, मी देखील हसत उत्तर दिलं. क्षणभर तिच्या मनात एक आकडा चमकून गेला अन एक आशा देखील, पण क्षणभरच. मग मात्र तिने विचार करत शांतपणे विचारलं, मामा, समधी बेलफुलं घेऊन काय करणार? मी तिच्या या प्रतिप्रश्नाने उडालोच. महादेवाला वाहना वाहणार ना ग पोरी, मी गडबडत उतरलो. पण तुम्ही तर दर्शन घेऊन आलाय. मंदिरात लावलेल्या माझ्या कपाळावरचा भस्म पुसटसा अजून दिसत होता बहुधा तिला. त्या मुलीवर दया म्हणून मी हे करतोय हे तिला लक्षात येत होतं. पण मला तिच्या मनात तशी भावना अजिबात येऊ द्यायची नव्हती. तिच्या स्वाभिमानाला मला धक्का लावायचा नव्हता, तो कितीही छोटा असला तरी. खरंच मी त्या बेलफुलाचं काय करणार होतो? देवदर्शन तर आधीच झालं होतं. नोकरीसाठी बाहेरगावी होतो. माझ्या रूमवर देवदेखील नव्हते फुलं वाहायला. मी त्याला म्हटलं, पोरी, तू एवढ्या कष्टाने आणलेली बेलफुलं आहेत ही, महादेवाच्या पिंडीवर शोभून दिसतील ना? तुम्ही परत जाणार आतमध्ये? तिने निरागसपणे विचारलं. होय तर, मी पटकन म्हणालो. तिने हसत आपली पूर्ण टोपली उचलून माझ्या हातात दिली. मी विचारलं, किती? तुमच्या हिशोबाने काय ते द्या मामा, ती हसत म्हणाली. टोपली आणून देतो ग पोरी, असं म्हणून मी ती टोपली घेतली. शंभर रुपयाच्या दोन नोटा तिच्या हातात दिल्या. त्या पोरीला आता शब्द दिला होता. लांबवर लागलेल्या मंदिराच्या त्या रांगेत मी परत उभा राहिलो होतो. धन्यवाद. आपल्याला ही कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सा साहित्यिक मित्रमंडळी तसेच नातेवाईकापर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.